स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवराय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिक्षणाची गंगा उपलब्ध करून देणारे महात्मा ज्योतिरावजी फुले या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या सभेचे अध्यक्ष पी जी वानखडे सर, आमचे तुमचे सर्वांचे लाडके नेते आणि राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय अंजलीताई आंबेडकर, आदरणीय सुजातदादा आंबेडकर, आमच्या राष्ट्रीय कार्य कार्यकारिणीचे सर्व सन्मान्य सदस्य, राज्य कार्यकारिणीचे सदस्य आणि जिल्हा, तालुका आणि सर्व सन्मान्य पदाधिकारी, बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी आणि इथे उपस्थित आपल्या बंधू भगिनींनो, या देशाचे पहिले शेतकऱ्यांचे खरे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी या देशातला पहिला शेतकऱ्यांचा सर्वात मोठा संप इथे सुरू केला आणि एक दोन दिवस नाही तर सात वर्ष या देशातला शेतकऱ्यांचा संप चालवणारे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. या देशाची कृषी विभाग जर बिघडला या देशाचं सरळ काहीच होणार नाही असे म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतीला उद्योगाचा दर्जा द्यायला पाहिजे अशी मांडणी जेव्हा केली तेव्हा सत्ताधाऱ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि आज आपल्या देशामध्ये आपण बघतो आहे की सर्वात दुर्लक्षित जर भाग कोणता असेल तर हा शेतकरी आणि कृषी विभाग आहे. आज महाराष्ट्रामध्ये आपण उदाहरण घेऊया की महाराष्ट्रामध्ये शेतीमालाला भाव नाही. एपीएमसी मध्ये शेतकऱ्यांची खुलेआम लूट चालू आहे. एपीएमसीचं डायरेक्टर मंडळ, संचालक मंडळाच्या देखरेखीखाली व्यापारी शेतकऱ्यांना लुटत आहे, तरी इथे कोणी बोलायला तयार नाही. ज्यांना मतं दिले ते सुद्धा शेतकऱ्यांना पिळतात आहे, ते सुद्धा शोषण करताय, पण दुर्दैवाने शेतकरी त्यांच्या विरुद्ध सुद्धा बोलायला तयार नाही. कारण मध्ये जात येतो आहे, धर्म येतो आहे. माझ्या जातीच्या माझ्या धर्माच्या माणसाला निवडून दिलं, परंतु तो माझे प्रश्न हाताळतच नाहीये. आज शेतकऱ्यांची जी हालत झाली की आज महाराष्ट्रामध्ये इतका मोठा महापूर आल्यानंतरही सरकार ओला दुष्काळ मान्य करायला तयार नाही, उलट उद्धटपणे हे सांगते की नियमामध्ये ओला दुष्काळ नावाचा शब्द नाही. तुमच्या नियमामध्ये भ्रष्टाचार करण्यास सुद्धा शब्द नाही, तरी तुम्ही भ्रष्टाचार केल्याशिवाय राहत नाही. तुम्ही शेतकऱ्यांचं कर्जमाफी करू म्हणता, मतं घेतले, परंतु शेतकऱ्यांच्या हाताला काहीच दिलं नाही. उद्योजकांचे ब्याण्णव हजार कोटी माफ केले, व्यापाऱ्यांचे पैसे माफ केले, कर्मचारींना आठवा वेतन आयोग लावला तेव्हा कुठलेच पंचनामे कुठलेच सर्वे केले नाही, परंतु शेतकऱ्यांना मात्र वीस हजार करोड देण्यासाठी तुम्ही सर्वे आणि पंचनाम्याचा घाट घातलाय. हे माझ्या दृष्टीने शेतकऱ्यांनी समजून घ्यायचा विषय आहे. आणि याच्यानंतर आपण मतदान करत असताना आपल्या शेतमालाला भाव देणारा, आपली कर्जमाफी करणारा, जर आपल्यासोबत साथ देत नसेल तर यापुढे त्यांना तुम्ही राजकीय भूमिका घेऊन त्यांना मत दिलं नाही पाहिजे. कारण की याच्यामध्ये जितकं नेत्यांचा मी परखडपणे मत मांडतो, जितका नेत्यांचा दोष आहे तितका शेतकऱ्यांचा देखील दोष आहे की शेतकरी स्वतःच्या प्रश्नावर भूमिका घेत नाहीये. त्याचे प्रश्न सिंचनाचे आहेत, पाण्याचे आहेत, शेतरस्त्याचे आहेत, शेतमालाच्या भावाचे आहेत, कर्जमाफीचे आहेत. त्या प्रश्नावर वंचित बहुजन आघाडी सातत्याने भूमिका घेत आहे. बाळासाहेबांनी आता मुख्यमंत्र्यांना जे पत्र लिहिलं त्या पत्रामध्ये हे सगळे मुद्दे आपण मांडून ठेवलेले आहेत. त्या मुद्द्यांनी कार्यकर्त्यांनी ते मुद्दे घेऊन गावागावात जायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना आपली भूमिका समजून सांग-, सांगितली पाहिजे. नुकत्याच पावसामुळे शेतकरीच नाही तर अकोला महानगरामध्ये टोंगळाभर कमरेभर पाणी साचलं. ज्यांना वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष खासदार केलं, ज्यांना वीस वीस पंचवीस वर्ष आमदार केलं, ते रस्त्यावर यायला तयार नाही आहे. आपल्या वस्त्यांमध्ये, मध्यमवर्गीयांच्या वस्त्यांमध्ये डोक्यावर पाणी आलं तरी आम्ही बोलायला तयार नाही आहे. मला असं वाटतंय की या धम्मचक्र दिनाच्या निमित्ताने आपण हे प्रण घेतला पाहिजे की आमच्या सोयीच्या भूमिका कोणी घेत नसेल, आमचे प्रश्न कोणी हाताळत नसेल, त्याला याच्या पुढे थारा न देता बाळासाहेबांनी जी भूमिका घेतली ती भूमिका मतदारांपर्यंत घेऊन जाऊन आपण आपली भूमिका मांडायला पाहिजे. आणि मला विश्वास आहे की येत्या महानगर, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये आपण सर्व पक्षाची भूमिका घेऊन वाटचाल करून पक्षाला यश मिळवून देण्यामध्ये कुठे कमी पडणार नाही, इतकी आपल्याला विनंती करतो, आपली रजा घेतो. धन्यवाद.